नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेमध्ये एक फार जबरदस्त ट्विस्ट आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे. आता इकडे फायनली महागौरी आजी येऊन डायरेक्ट मंजिरीला फार मोठा असा शाप देता, खूप मोठी अशी शिक्षा देता. ती कोणती शिक्षा राहते सगळं सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ फार जबरदस्त असणारे, अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे मंजिरी मार्जरी पुढे जाते. मंजिरी म्हणते मार्जरीला, मार्जरी काही देखील एक हो, मला तो दिवा मिळवलाच पाहिजे, पण मी त्या दिवा मिळवण्याकरता फार प्रयत्न केले पण मला तो दिवा अजिबातच मिळत नाही. तेवढ्यात मार्जरी बोलते, जर का तो तुला दिवा मिळाला नाही तर महागौरी, ती स्वतः महागौरी येऊन तुला फार मोठासा शाप देईल आणि तुला डायरेक्ट ती म्हातारी अशी करून टाकेल, तुला खूप मोठी अशी त्याच्या व्यतिरिक्त पण तुला शिक्षा देईल. त्याच्याने मंजिरी एकदम घाबरून जाते. मंजिरी म्हणते, काही देखील एक हो, मला तो दिवा मिळवलाच पाहिजे, तो दिवा मिळवण्याकरता मी फार असा प्रयत्न करेल. आता इकडे डायरेक्ट मंजिरी जाते अंबिकासमोर. आता मंजिरी डायरेक्टच अंबिकाला म्हणते, मला तो दिवा पाहिजे आहे, काही देखील एक हो. अंबिकाला एक वेळ काही देखील कळत नसतं. अंबिका बोलते, हे सगळं काय चाललं आहे बरं, मी त्यांना अजिबात दिसत नाही, तर हे डायरेक्ट माझ्याशी कसं काय बोलताय? नाही म्हणजे स्वतःशीच बोलत असतील, माझ्याशी थोडी नाही बोलतील. आणि यांना तो दिवा का बरं हवा आहे बरं? मी तो दिवा तर लपवून ठेवला, यांना कशाला तो दिवा हवा आहे? 100% त्या दिव्यामध्ये काहीतरी गडबड आहे म्हणून मी तो दिवा लपवला होता, पण तो दिवा यांना कशाला हवा आहे? आता इकडे मंजिरी म्हणते, काही देखील एक हो, मला तो दिवा पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे, तो दिवा मला लागणार आहे. तो दिवा जर का मला मिळाला नाही तर फार देखील असा अनर्थ होऊन जाईल, मला तो दिवा लागणार आहे. ह्या रामपुरे घराण्याची शान आहे तो दिवा, म्हणजे मी आतापर्यंत त्या दिव्याचं कोणाला देखील काही देखील एक सांगितलं नाही. असं मंजिरी मुद्दामच नाटकं करत त्या अंबिका पुढे बोलू लागत असते. म्हणजे ते सगळं बोलणं ती अंबिका ऐकेल आणि अंबिकाला असं वाटेल की तो दिवा म्हणजे या रामपुरे घराण्याची शान आहे, तो त्या घरातला पारंपरिक दिवा आहे. आता इकडे अंबिका ह्याच गोष्टीचा विचार करू लागत असेल, जर का तो रामपुरे घराण्याचा जर का तो एकदम जुना दिवा असेल तर तो दिव्याबद्दल मला काही देखील का माहीत नव्हतं बरं इतक्या वर्षापासून? नाही म्हणजे मी जेव्हा या घरामध्ये होते तेव्हा त्या दिव्याबद्दल तर मला अजिबातच माहीत नव्हतं. आईंनी पण मला त्या दिव्याबद्दल अजिबात काही देखील म्हटलं नव्हतं, दादासाहेबनी पण मला काही देखील एक म्हटलं नव्हतं, पण आत्ताच तो दिवा आला कसं काय बरं? आता जरी तो दिवा आला पण आईंनी तो दिवा मीराला पण दिला नव्हता, तर हे सगळं असं कसं काय झालं बरं? तर आता मंजिरी पण बोलते, तो दिवा मिळाला पाहिजे, हा रामपुऱ्यांच्या घरातल्यांची एक शान आहे. तर आता तिथे मीरा येते. मीरा म्हणते, काय झालं बरं, काय करत आहात बरं तुम्ही? तर आता मंजिरी पण बोलते, काही नाही, मी थोडासा विचारामध्ये. तेवढ्यात मीरा बोलते, कसल्या विचारामध्ये आहात बरं तुम्ही? तेवढ्यात मंजिरी पण बोलते, मला एक दिवा पाहिजे आहे, एक वेगळ्याच आकाराचा दिवा होता, तो दिवा मला लागत आहे. तेवढ्यात मीरा पण बोलते, कोणता दिवा? मी तो दिवा अजिबातच पाहिला नाही. असं म्हणून मीरा तिथून निघून जाते. मीरा मुद्दामच तिला खोटाशी बोलू लागत असते. आता इकडे मंजिरीला माहिती राहतं, ते सगळं मीराला माहिती आहे, पण ती आपल्याला काही देखील एक सांगत नाही आहे. आता इकडे डायरेक्टच महागौरी आजी, प्रेक्षकांनो खरोखर महागौरी आजी येते. अजिबातच तिथे तिची दुसरी आजी राहते महागौरीच्या रूपात, ती नाही तर खरोखर महागौरी आजी मंजिरी पुढे येते. आता महागौरी आजी मंजिरीला फार मोठी अशी शिक्षा देते. आता महागौरी आजी म्हणते, ए वाईट दृष्ट चटकीने, मी तुला आता अजिबातच सोडणार नाही. तू फार नीच, तू फार नालायक आहे, तू फार कट कारस्थानी केले, तू फार विचित्र वागली, आता मी तुला अजिबातच सोडणार नाही. तुला काय वाटलं होतं बरं तो तुला दिवा मिळेल? तो दिवा तर अजिबातच मिळणार नाही. तुला मी इतकी मोठी शिक्षा दिली ना तर तू डायरेक्टच आता 12च्या भावात जाशील, मी तुझ्याबरोबर काय करते ते बघच. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे डायरेक्ट महागौरी आजी म्हातारी करून टाकतात त्या मंजिरीला. आणि ती मंजिरी एकदम अशी म्हातारी होऊन जाते. मंजिरीचं अंग एकदम असं थरथरायला लागू लागत असतं. तेव्हाच मंजिरी बोलते, हे सगळं काय केलं बरं तू मला? तेव्हाच महागौरी आजी बोलते, तू माझ्या भक्ताला कैद करायचा प्रयत्न केला होता ना, मी त्या भक्ताच्या रूपात येऊन मीराची मदत करत होते, अंबिकाची मदत करत होते, म्हणून तू तिला कैद करायचा प्रयत्न केला होता ना, पण मी तुला आता अजिबात सोडणार नाही, आता मी तुला कैद करून टाकेल. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे महागौरी आजी मंजिरीला पण कैद करणार राहते. इकडे मंजिरी खूप अशी घाबरून जाते. आता इकडे महागौरी आजी पण डायरेक्टच आहे ना मार्जरीला पण म्हणते. महागौरी आजी म्हणते मार्जरीला, हे मार्जरे, दृष्ट मार्जरे, मी तुला अजिबातच सोडणार नाही. तर जे काही एक स्वप्न होतं चिरतारुण्याचं ते तर तुला मिळणारच नाही. मी तुला अजून एक शाप देते, तू दिवसेंदिवस म्हातारी होत जाईल आणि तुला मृत्यू देखील येणार नाही. तर दिवसेंदिवस शरीर एकदम असं म्हाताऱ्यासारखं होत राहील आणि तुला ज्या कवड्या मिळाल्यावरती तर जे काही एक स्वप्न पूर्ण होणार राहतं ना ते स्वप्न तुझं अजिबातच पूर्ण होणार नाही. एक आत्मा आणि एक मनुष्य येऊन आता तुझा असा काही देखील एक सामना करणार आहे ना, त्याच्याने तू डायरेक्ट संपून जाशील. तुझी ती मंजिरी ती तर संपलीच, आता तू देखील संपून जाईल. असं डायरेक्ट महागौरी आजी त्या मार्जरीला म्हणता. मार्जरी पण एक वेळ एकदम घाबरून जाते. आता मंजिरी पूर्णपणे म्हातारी झालेली राहते. आता मंजिरी म्हणते, मी त्या घरी कसं काय जाऊ बरं, ते घरातले म्हणणार नाही का अचानक तू म्हातारी कसं काय झाली बरं, मी डायरेक्ट अशी दिसत आहे इतक्या वर्ष आधीच, तर मला घरचे सगळे म्हणतील ह्याच्याबरोबर काय झालं, माझं जे काही एक असली रूप आहे ते सगळं घरच्यांसमोर येऊन जाईल, मी डायरेक्ट घरी जाऊ शकत नाही. अशाने मंजिरी फार घाबरून गेलेली असते. आता इकडे दादासाहेब पण वाट बघता किंवा मंजिरी कुठे गेली बरं, त्यांना मंजिरी कुठे देखील एक दिसत नसते. अथर्व पण बोलतो, इतका वेळ झाला बरं आई कुठे गेली, मला आई पण कुठे देखील काही देखील एक सापडत नाही आहे. त्या दोघांना फार तिची काळजी वाटू लागत असते. तेव्हा दादासाहेब बोलता, मी तिला जाऊन कुठेतरी बघतो. तेव्हा अथर्व बोलतो, तुम्ही नका बघू, मी तिला जाऊन बघतो. असं म्हणून अथर्व पण इकडे तिकडे मंजिरीला शोधण्याकरता निघालेला असतो. आता मंजिरी त्या घरामध्ये अजिबातच जात नाही. इकडे अंबिकाला पण एक वेळ एकदम मोठं टेन्शन आलेलं राहतं. अंबिका बोलते, हे सगळं ह्या घरामध्ये काय चालू आहे बरं, ते दिव्याचं पण बोलत होते आणि ते आता बाहेर गेले आहे काय, ते दिव्या शोधण्याकरताच तर बाहेर नाही गेले, असं इकडे त्या अंबिकाला वाटत असतं. आता अंबिका ते सरळ जाऊन मीराला सांगते. मीरा बोलते, नक्कीच याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे, आपण याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. आता प्रेक्षकांनो इकडे महागौरी आजी येऊन, म्हणजेच काय महागौरी आजी त्या आजीच्याच रूपामध्ये येऊन मीराला जे काय सगळं सत्य ते सगळं सत्य सांगणार राहते. आणि मीरा अंबिकाला ते सगळं सत्य कळाल्यावरती अंबिका मीराचा पुढे काय निर्णय असेल हे सगळं सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.